जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांना हरिभक्त पारायण रोहिणीताई राऊत यांनी केले भाऊबीजेचे औक्षण, भावा बहिणीच्या स्नेहाचे दर्शन. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांना भाऊबीजेच्या मंगलमय दिवशी त्यांच्या भगिनी आणि सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण रोहिणीताई राऊत यांनी औक्षण केले. संगमनेर येथील अमोल खताळ यांच्या निवासस्थानी हा भावनिक कौटुंबिक सोहळा पार पडला. राजकीय व्यस्तता बाजूला ठेवून आमदार अमोल खताळ यांनी आपल्या लाडक्या बहिणीकडून औक्षण स्वीकारले. यावेळी बहिणीने भावाला दीर्घायुष्य व यशासाठी आशीर्वाद दिले, तर भावाने बहिणीला भेटवस्तू दिली. भाऊ बहिणीच्या पवित्र आणि लाडक्या स्नेहाचे दर्शन या निमित्ताने खताळ यांच्या निवासस्थानी घडले. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.